नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सत्कार नव्हे, कृतज्ञतेचा सोहळा, पत्रकारांनी उभारले माणुसकीचे व्यासपीठ. पाचोऱ्यात काही दिवसापूर्वी आलेल्या अवकाळी वादळात प्रचंड नुकसान झालं. विजेचा खांब कोसळले, झाड पडली, घरे व शेती उद्ध्वस्त झाली. या संकटात महसूल विभाग, महावितरण आणि नगरपालिका या तिन्ही यंत्रणांनी जीव धोक्यात घालून कार्य केलं. महसूल विभागाने तातडीने पंचनामे व अहवाल तयार केला. वीज कर्मचाऱ्यांनी रात्री अपरात्री तुटलेल्या तारातून वीज पुरवठा सुरळीत केला. तर पालिकेने साफसफाई, पाणी उपसणं, आरोग्य व्यवस्था यात अतुलनीय कामगिरी केली. पत्रकाराकडून अनोखा सन्मान. पाचोऱ्यातील पत्रकारांनी या तिन्ही यंत्रणेच्या कर्मचाऱ्यांचा थेट कार्यालयात जाऊन शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. सर्व स्तरावरील कर्मचारी, अधिकारी, लाईनमॅन, तलाठी, सफाई कर्मचारी, आरोग्यसेवक यांचा यामध्ये समावेश होता. त्रिसंघटनाचा समन्वय आणि पत्रकारितेचा सामाजिक दृष्टिकोन या तिन्ही यंत्रणांनी अभूतपूर्व समन्वय साधून नागरिकांचं जीवन सुरळीत केलं. तर पत्रकारांनी सकारात्मक उदाहरण घालून दिलं की चांगल्या कामाला दाद देणे हेही पत्रकारितेचं कर्तव्य आहे. सत्कार नव्हे, कृतज्ञतेचा सोहळा. हा सन्मान फक्त औपचारिक नव्हता, तर खऱ्या अर्थाने माणुसकीचा साक्षीदार होता. प्रशासन व समाज यांच्यातील नातं आणि घट्ट करणारं एक हृदयस्पर्श पाऊल होतं. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.